सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सातारा. आवक तीनशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहाता. आवक दोन हजार दोनशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक सहा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक पाच हजार क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर अवतूर. आवक आठ हजार आठशे शहाऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक पाच हजार आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये.